आईसाठी व्यक्त व्हायला आपल्याला वेळोवेळी संधी मिळते, आपण होतो सुद्धा. पण आजचा जो दिवस आहे पितृदिन, त्याच्यासाठी व्यक्त व्हायला मला वाटतं फार कमी संधी मिळते आपल्याला. आणि या या व्यक्तीचं आपल्या आयुष्यातील योगदान म्हणजे असं म्हणायला काहीच हरकत नाही, पडद्यामागचा कलाकार, ज्याची भूमिका आयुष्यात आई इतकीच, पर्यायानं आईपेक्षा जास्त महत्त्वाची असते. त्या व्यक्तीची गरज, आपल्या आयुष्यातलं तिचं स्थान, अस्तित्व, त्या अस्तित्वाशिवाय आपण विचारच करू शकत नाही. आणि म्हणूनच आज आयुष्यातले ते सोनेरी क्षण, सोनेरी पान, तो लाभलेला सहवास सगळा आठवला. जे आपण म्हणतो ना आठवणींची उजळणी, ती झाली. असो, जे मी नेहमीच म्हणते, माझं सोबत नसलेलं तरीसुद्धा सोबत असलेलं बाप नावाचं जग. तुम्ही कसा केलात पितृदिन साजरा? चला पटकन सबस्क्राईब करा शुभदा शरण्या.